नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं hindu puranमध्ये. शास्त्रात सांगितलेल्या नियमानुसार विवस्त्र होऊन स्नान करू नये असे सांगितले आहे. यामागची कारणे आणि कपड्यांशिवाय आंघोळ तुमच्यासाठी शुभ आहे की नाही हे जाणून घेऊया. आपण कधीही नग्न आंघोळ का करू नये? हिंदू धर्मग्रंथांमध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम केले आहेत. या नियमांपैकी एक म्हणजे आंघोळीबाबत सांगितलेल्या गोष्टी. असे मानले जाते की सामान्य व्यक्तीने शास्त्राच्या नियमाचे पालन केले पाहिजे, जेणेकरून घरात सुख, समृद्धी आणि समृद्ध राहते. वास्तविक अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मग्रंथांमध्ये लिहिल्या गेल्या आहेत, ज्याचे आपण शतकानुशतके पालन करत आलो आहोत, परंतु त्यांची कारणे अद्यापही पूर्णपणे ज्ञात नाहीत. अशा नियमांपैकी एक म्हणजे नग्न आंघोळ करणे. तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांना असे म्हणताना ऐकले असेल की कपड्यांशिवाय कधीही नग्न आंघोळ करू नये. या कारणांबद्दल काही गोष्टी जाणून घेऊया. शास्त्रात नग्न स्नान करण्यास का निषिद्ध आहे? जर आपण पौराणिक कथांबद्दल बोललो तर नग्न स्नान करण्यास मनाई करण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका तलावात स्नान करत असताना ते नग्न होते, तेव्हा बालकृष्णाने गोपींचे सर्व कपडे लपवले. त्यावेळी जेव्हा श्रीकृष्णजींनी आपले कपडे लपवले आणि गोपींनी आपले कपडे परत घेण्याची विनंती केली, तेव्हा कृष्णजींनी त्यांना समजावून सांगितले की वस्त्र परिधान केल्याशिवाय कुठेही स्नान करू नये, यामुळे जलदेवता वरुणचा अपमान होतो, त्यामुळे तुम्ही नग्न आंघोळ करू नका असा सल्ला दिला जातो. नग्न आंघोळ केल्याने वरुण देव रागावू शकतो का? आंघोळ करताना तुम्हाला असे वाटत असेल की बंद खोलीत तुम्हाला कोणी पाहत नाही, तर ते चुकीचे आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहतो. जर तुम्ही नग्नावस्थेत आंघोळ करत असाल तर ते मुख्यतः जलदेवता वरुणचा अपमान करण्यासारखे आहे. नग्न आंघोळ केल्याने तुम्ही पाप करू शकता आणि आर्थिक आणि शारीरिक नुकसान करून घेऊ शकता. नग्न आंघोळ केल्याने शरीरात नकारात्मकता येते का? तुम्ही नग्न आंघोळ केल्यास नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकताही नकारात्मक होऊ शकते. त्यामुळे आंघोळ करताना काही कपडे घातले तरी कपड्यांशिवाय आंघोळ केली नाही तरच चांगले होईल, असा सल्ला नेहमीच दिला जातो.